Audio Jungle.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं ट्रस्टच्या एकशे बत्तीसाव्या वर्षी गणेशोत्सवात हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. गणेश चतुर्थीला मंदिरावरील विद्युत रोषणाईचं उदघाटन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मंगेश सूर्यवंशी, सौरभ रायकर, विशाल केदारी, राजाभाऊ घोडके, सिद्धार्थ गोडसे आदी उपस्थित होते. आशियातील सर्वात उंच शिवमंदिर म्हणून जटोली मंदिर ओळखले जाते. उत्तुंग हिमालयाच्या सानिध्यात प्रतिष्ठित आणि अत्यंत पवित्र असलेल्या मंदिराची तेजस्वी प्रतिकृती साकारण्यात आली आहे. यंदाची प्रतिकृती असलेले हिमाचल प्रदेशच्या सोलनमधील जटोली शिवमंदिर हे डोंगराच्या माथ्यावर वसलेले भव्य मंदिर आहे. जटोली हे नाव महादेवाच्या लांब जटांवरून पडले आहे. हे मंदिर स्थापत्यकलेचा चमत्कार आहे. भगवान शिवाच्या सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक असून हे मंदिर एकेकाळी भगवान शंकराचे विश्रामस्थान होते असे मानले जाते. जटोली शिवमंदिराच्या प्रतिकृतीचा आकार एकशे पंचवीस फूट लांब, पन्नास फूट रुंद आणि शंभर फूट उंच असा आहे. मंदिराची प्रतिकृती फायबरमध्ये उभारण्यात आली असून त्यावर रंगकाम करण्यात आले आहे. मुख्य सभामंडपातील खांबांची रचना सुटसुटीत असून भाविकांना लांबूनच सहजतेने श्रींचं दर्शन घेता येतंय. कला दिग्दर्शक अमन विधाते यांनी मंदिराचे काम, विद्युत रोषणाईचे काम वायकर बंधू आणि मंडप व्यवस्था काळे मांडववाले यांनी केली आहे.
आपल्या पुण्याच्या गणेश उत्सवाला एक ऐतिहासिक परंपरेचं महत्त्व आहे. देशातच नाही तर जगभरामध्ये आपल्या गणेश उत्सवाला एक मान्यता आहे. मोठ्या संख्येनं भाविक पुण्यामध्ये या काळामध्ये येतात आणि या उत्सवाचं, गणेश उत्सवाचा एक मानबिंदू म्हणून श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या उत्सवाकडे आपण पाहतो. आणि त्यामुळे आजही आपण पाहतो की पहिल्या दिवशी सुद्धा प्रचंड उत्साह आहे, प्रतिसाद आहे. आज या ठिकाणी हिमाचलमधल्या जटोली शिवमंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी केली आहे. लाखो दिव्यांची या ठिकाणी त्याच्यात व्यवस्था केलेली आहे, रोषणाई केलेली आहे. मला असं वाटतं की दरवर्षीप्रमाणे तीच परंपरा मंडळाने कायम राखली आहे. एक वेगळं आकर्षण, बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठीची एक वेगळी भावना निश्चितपणे लाखो लाखो भाविकांच्या मनामध्ये असते. ते यावर्षी निश्चितपणे पहिल्या दिवसापासून दिसतंय. त्यामुळे मंडळ केवळ गणेशोत्सवच नाही पण एक सामाजिक आणि विधायक स्वरूपामध्ये सुद्धा वर्षभर काम करत असतं.
म्हणजे मला माहिती आहे की या शहरातला नाही तर राज्यातला कुठलाही प्रकारचा रुग्ण आला तर त्याला रुग्णसेवा म्हणून त्याला मदत मिळणं, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे, वसतिगृह आहेत, शिष्यवृत्ती योजना आहे, अनेक धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाची मोठी परंपरा आहे. आणि म्हणून आदर्श गणेशोत्सव म्हणून या मंडळाकडे आम्ही सगळेजण पाहतो. पुन्हा एकदा मंडळाला आणि सर्व पुणेकरांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा.